आपण भाग 1 आणि भाग 2 असे व्हिडिओ संत तुकाराम महाराज गुरुकुल या गुरुकुलाचे टाकलेले आहेत. त्या अंतर्गत आपण त्या ठिकाणची जी सत्य परिस्थिती होती तेथील विद्यार्थ्यांकडून सर्वांना आपण परिचित केलेली आहे. आणि माझा त्या दोन्हीही व्हिडिओचा हाच उद्देश होता की एखादा महात्मा, एखादा वारकरी साधक जर बदनाम होत असेल तर आपण सज्जन शक्तीनं आपण त्या व्यक्तीच्या पाठीमागं उभा राहिलं पाहिजे. फक्त मीडियातील काही तुकडे, मीडियातील एखादे काही बाईट बघून आपण त्याखाली कमेंट करायला नाहीत पाहिजे, कारण सगळेच व्यक्ती एकाच मापात मोजण्याइतके वाईट नाहीत. त्यामध्ये काही सत्यवान महाराज लाटे यांच्यासारखे साधकही असतात. आणि अशाच प्रकारची बदनामी सध्या महाराष्ट्रभर अनेक साधुसंतांची होत आहे. याच विषयी आपली तळमळ होती आणि त्यामुळेच आपण ते दोन्हीही पार्ट बनवले होते आणि त्याचाच हा भाग तिसरा. तुम्ही बघत आहात मराठी आवाज आणि मी आपला दोस्त जयराम शेळके. तर आज ज्या व्यक्तीनं, ज्या वारेनामक व्यक्तीनं सत्यवान महाराज लाटे यांच्यावर आरोप केले होते की मला मारहाण झालेली, त्या व्यक्तीनं जो गुन्हा नोंद केला होता सत्यवान महाराज यांच्या विरोधात तो सशर्त माफीनामा लिहून मागे घेतलेला आहे. कोर्टासमोर माझा अपघात झाला, मी पडलो आणि मला लागलं, मला एका गाडीनं कट मारला आणि मग कट मारल्यानंतर मी पडलो, असं सगळं सांगून सत्यवान महाराजांच्या विरोधात माझी काहीही तक्रार नाही असं नमूद केलं आहे.
आणि तुम्ही जो आरोप केला होता सत्यवान महाराज लाटे यांनी तुम्हाला जी काय मारहाण केली होती, त्यांच्यासोबत अजून किती लोक होते ते सांगितलं तुम्ही.
हां हां.
आज काय नेमकं कोर्टात काय झालं?
काही नाही, ते आता मी पसारा आणला होता आणि ते तिथून येता येता पडलो मी खाली.
हम्म, हम्म. अच्छा, गाडीहून पडले.
हा, तर ती माझ्यापासून एक आदमी व्यक्ती कट मारल्यामुळे ते डोंगर नाही का ते पुढे गेल्यानंतर ते दगडात मी पडलो.
हम्म, हम्म, हम्म.
ते लोक जमले, मी जरा हे झालं खाली पडल्यानंतर लोक मला म्हणले काय झालं, म्हणलं असं असं पडलोय. ते म्हणले आत्ताच महाराज गेले तिथून, सत्यवान महाराज. मग मी दवाखान्यात आलो, माझ्या डोक्यात तेच आयला, म्हणलं महाराजच गेलेत, आपल्याला कट यायनीच हाणलाय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मी त्यांच्या नावाने फिर्याद दिली. परत कळलं की आमचा मुलगा तिथंच होता.
हां.
ते म्हणलं नाही नाही महाराज इथंच होते. मी म्हणलं मग ठीक आहे. मग आपली त्यांच्या वाईट काही फिर्याद नव्हती, मग माझी मी मागे घेतलेली.
तुम्ही आता स्वतःहून माघार घेतली, पण झाली बदनामी, ज्यावेळेस ती बदनामी झाली त्यावेळेस पेपर आउट झाले, मीडियावर झालं.
हो, स्वतः मागे घेतली. हां हां.
आज जी बदनामी झाली त्या माध्यमातून तुम्ही आता काय आव्हान करणार आहेत की पेपर आउट तुम्ही होऊन दिलेले आहेत का कुणाला दिलेले आहेत?
नाही नाही, आपण होऊन नाही दिलेली.
आज तुम्ही आव्हान काय करणार आहेत जनतेला, कारण एका साधू संताची बदनामी झालेली, काय आव्हान कराल?
नाही, आता ते झालं ते माझ्याकडून थोडं झालं, कारण लोकांनी मला तिथं पडल्या पडल्या कुणी असते महाराज, आपला आता लोकांचा समाज आहे, काय सांगत होते आपल्याला काय सांगता येते, पण माझ्या डोक्यात आलं की बाबा हे असं असं आहे.
हेच असू शकतं.
हा,
तर हे मिटवायला पाहिजे किंवा तुम्ही माघार घ्यायला पाहिजे, हे कसं लक्षात आलं तुम्हाला?
कोणाला नाही नाही, आता मिटवायला पाहिजे म्हणजे ते नसल्यामुळं आता मी मिटवून घेतलं ना.
म्हणजे प्रत्यक्षात जे काही तुम्ही हानमारीचा आरोप केला होता तो घडलाच नाही.
नाही नाही, घडलाच नाही.
सत्यवान महाराज आणि मग तुम्ही असं म्हटले की रूममध्ये मारहाण झाली तिकडं संस्थान.
नाही नाही, घडलाच नाही. मग त्या दगडा आता काय असतं ऐका, कुणी कुणाचं काही असतं काही असतं, पण त्याच्यात आपल्यावर हे येत असतं.
हम्म, हम्म.
तर कुणाचं काही म्हणत असते लोक, घ्या काही असलं की त्याचं नाव घ्या, असं घ्या तसं घ्या, पण मला लागलेलं मारा त्या दगडात पाड्यामुळं मग मी आणला.
हम्म, हम्म. हम्म. तुम्हाला कोणी सांगितलं होतं सत्यवान महाराज यांचं नाव घ्या?
आता ते काय नाव सांगता ते का आपल्याला?
हां हां.
एवढंच, धन्यवाद.
तर बांधवांनो, मला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की वारकरी संप्रदायाविषयी किंवा धार्मिक व्यक्तींविषयी ज्यावेळेस मीडिया असे प्रसंग आणून त्यांना टार्गेट करून बदनाम करत असतात, त्यावेळेस आपण घरात बसून त्याच्या खाली त्या संताच्या विरोधात, त्या साधकाच्या विरोधात आपण कमेंट करत असतो. फक्त नाण्याची एक बाजू न बघता आपण नाण्याची दुसरी बाजू बघून आपल्या वारकरी संप्रदायाची, आपल्या धर्माची, आपल्या साधक अवस्थेत असलेल्या वारकरी संप्रदायाच्या पाईकांची आपण काळजी घेतली पाहिजे. हे आपलं काम आहे. भाग 1 आणि भाग 2मध्ये मी जे नमूद केलं होतं तेच सत्य निघालं. सत्यवान महाराज हे सत्याचे वाली निघाले आणि हा व्यक्ती कुणी षडयंत्र करून आणला होता, काय झालं याचा संदर्भ घेऊन मी पुढचा व्हिडिओ बनवणार आहे. मला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. तुमच्या कमेंट, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य त्याखाली लिहून पाठवा आणि पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी आपलं हे मराठी आवाज हे पेज आजच सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.